पिता रोटी है, कपड़ा है, मकान है, पिता नन्हे से परिंदे का बड़ा आसमान है. पिता है तो घर में प्रतिपल राग है, माँ का बिंदी चुड़िया और सुहाग है. पिता है तो जीवन के सारे सपने हैं, पिता है तो बाजार के सब खिलौने अपने हैं. आपल्या आई-वडिलांचा कधी विसर पडू नये. का विसर पडू नये बरं? जर देव पाहायचा असेल तर आई वडिलांच्या रूपामध्ये सगळ्यांना भगवंत नाही भेट देणार, पण आई वडिलां मातृदेव भव पितृदेव भव हे खऱ्या अर्थानं आपल्या जीवनामधले जे आहेत ना ते देव आहेत. आणि म्हणून आपल्या आई वडिलांचा कधीच विसर पडू नये. आहेत तोपर्यंत तर पडूच नये, पण गेल्यानंतर सुद्धा पडू नये. जाळू नये नाव पाऊले निपार, मागील आधार बहुतांचा. त्यांचं जे जीवन असतं आई वडिलांचं ते आपल्या लेकरांसाठी समर्पित असतं. त्यांचं जर जगणंच कशासाठी असेल तर आपल्या लेकरांसाठी जगणं असतं. सांगू का, आपल्याला जास्त विषय रंगवायला वेळ नाहीये, परंतु आई ही आईच असते. आई वडिलांचा जर विसर पडला तर आपलं जीवन संस्कारहीन बनून जातं. का? तर आपल्या जीवनामध्ये सर्वात प्रथम संस्कार कोण करत असतील तर आपले आई वडील करतात. लहान लहान मुलं माझ्या समोर बसले. साने गुरुजी लहान होते. लहान असणारे साने गुरुजी, पूर्वीचा काळ होता, अंगणामध्ये आंघोळीची व्यवस्था असायची. अंगणामध्ये त्या बाळानं आंघोळ केली साने गुरुजीनं आणि घरामध्ये जात असताना आईला एक विनंती केली, आई मी घरामध्ये जाणार नाही, माझ्या पायाला मळ लागेल. घरामध्ये जाण्यासाठी माझ्या पायाला मळ लागेल, इथे काहीतरी अंतर. सज्जना हो, त्या साने गुरुजींच्या आईनं कोणताच विचार केला नाही. आपल्या डोक्यावरचा पदर खाली अंथरला आणि त्या पदरावरून साने गुरुजी जाऊ लागले. किती आनंद झाला असेल त्या आईला आणि लेकराला. पण महाराज जाता जाता एक संस्कार केला त्या लेकरावरती, बाळा जसा पायाला मळ लागण्यासाठी जपतो ना बाळा, तसं लक्षात ठेव, आयुष्यभर मनाला मळ लागू नये ना, याच्यासाठी आयुष्यभर जप. आईनं केलेला जाता जाता पदरावरून जाता जाता केलेल्या एका संस्कारानं जगाचे गुरुजी झाले. त्यांना आईचे संस्कार म्हणतात. विठाला विठाल.
हा विठाला विठाला.
आणि म्हणून आईचे कधी संस्कार विसरू नये. आई ही आईच असते, आपल्याला जास्त सांगायचं नाही. म्हणून तर आमच्या छत्रपती शिवरायांना आईला जपत असताना रायगडावरचा वारा सहन नाही झाला तर खाली पाचाडला वाडा बांधून दिला. काय आमची संस्कृती. आणि म्हणून आई वडिलांचा कधी विसर पडू नये, वडिलांचा सुद्धा कधी विसर पडू नये महाराज जीवनामध्ये. जोपर्यंत आई घरात असते तोपर्यंत घरात कधीच अंधार पडत नाही.
घरात कधी अंधार पडत नाही. आणि जोपर्यंत वडील द्वारामध्ये असतात, कितीही उन्हाच्या झळा असतील तरी लेकरांना कधी ऊन लागत नाही. खूप आपल्याला सांगता येईल पण जास्त वेळ घ्यायचा नाही. सकाळी सकाळी जर मुलाने गुरुजींनी फीस मागितली अशी जर वडिलाकडे मागणी केली तरी वडील सांगत असतात, बाळा माझ्याकडे सुट्टे पैसे नाही आहेत, मी गावात जातो आणि सुट्टे पैसे घेऊन येतो. पण लेकराला सांगत नाहीत की माझ्या खिशात पैसे नाही. गावात जातायत, एकमेकाच्या कोणाच्या तरी पाया पडतायत, मित्राला पैसे मागतायत, एखाद्या दुकानदाराला पैसे मागतायत, नाहीच कोणी दिले तर मी तुझ्या इथे कामाला येतो, मला आजच्या कामाचे पैसे दे, माझ्या लेकराची फीस भरायची. ते पैसे घेतात, घरी येतात आणि आपल्या लेकरांना ती फीसचे पैसे देतात. आनंदाने लेकरू ज्यावेळी शाळेकडे निघतं त्यावेळी त्याचे वडील आनंदाने लोकांच्या शेतात कामाला जातात. हे पात्र जगाच्या पाठीवर कुठे? पिता रोटी है, कपड़ा है, मकान है, पिता नन्हे से परिंदे का बड़ा आसमान है, पिता है तो घर में प्रतिपल राग है, माँ का बिंदी चुड़िया और सुहाग है, पिता है तो जीवन के सारे सपने हैं, पिता है तो बाजार के सब खिलौने अपने हैं. म्हणून या पात्राचा आपल्या जीवनामध्ये कधी विसर पडू नये. दुर्भाग्य कधी कधी पाहायला मिळतं, आमच्या जीवनामध्ये कधीच अडचण न पडू देणारे हे आई वडील आम्ही मोठे झाल्यानंतर आमच्या जीवनातली अडचण ठरतायत. हे आमचं दुर्भाग्य आहे बुवा. विठाला विठाला.
विठ्ठला.